बघा शेतकरी मित्रांनो, कोणतं पीक आहे? कांदा. कांदा आणि झाला वांदा असं पीक आहे मित्रांनो हे. म्हणजे यांना हे पीक असं आहे की सरकार बी पाडू शकतं आणि शेतकऱ्याला रडू पण शकतं, असं पीक आहे. म्हणजे मटका खेळल्यासारखं पीक आहे मित्रांनो हे. जर आलं तर जबरदस्त, नाही तर कधी कधी शेतकऱ्याला मार्केटमधून वापस येताना पैसे बी राहत नाही, असा हा कांदा आहे. आणि यांना जर वांदा केला तर शेतकरी इतका लॉसमध्ये जातो की त्याचा पत्ता नाही लागत. म्हणजे दुसऱ्या वर्षी शेतकरी परत कांदा लावायचं नाव घेत नाही. पण आपण जे आपण दरवर्षी कांदा लावायचा प्रयत्न करतो, लवित राहतो, कारण शेतकऱ्याकडे काही पर्याय नसतो, आहे की नाही? त्याला <clears throat> शेतकऱ्याला काय राहतं तर जे परत परत नवीन वर्षाला ते परत परत जोमानं काम करतो, लावतो, आशा राहते की बाबा ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी भाव मिळेल. तर अशा पद्धतीनं हे शेतकरी जीवन चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय जवान जय किसान.